स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
भारत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर आजही दुर्गम भागात मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतो. अशा 1.5 किलोमीटर रस्ता तयार होण्यासाठी तब्बल 2 पिढ्या बर्बाद होण्याची वेळ एका धनगरवाडीवर आली असून जिवंतपणी इथले लोक मरण यातना भोगतायत. मात्र हे आपल्या देशाचं दुर्भाग्य म्हणावं की ग्रामस्थांचं, हा प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात येत असलेल्या नेरळ भडवळ धनगरवाडी येथील ग्रामस्थांची ही व्यथा आहे. रस्ता नसल्यानं येथील वृद्ध, गरोदर महिला आणि शाळकरी विद्यार्थ्यांना मोठ्या हाल अपेष्टा सोसाव्या लागतायत. दरम्यान येथील महिला आता रस्त्यावर उतरल्या असून प्रशासनाला जाब विचारतायत. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु आजही तालुक्यातील दुर्गम भाग हा अनेक सोयीसुविधांपासून वंचित आहे. शासनाच्या योजना या लाल फितीत अडकल्यात. एकीकडे भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव दिन जल्लोषात साजरा करायचा, मात्र दुसऱ्या बाजूला भयाण परिस्थिती कोणत्याही नेत्याला दिसत नाही. कर्जत तालुक्यातील भडवळ धनगरवाडी येथील ग्रामस्थांना केवळ 1.5 किलोमीटर रस्त्यासाठी संघर्ष करावा लागतोय. गावाच्या मुख्य रस्त्यापर्यंत सुव्यवस्थित रस्ता असताना वाडीचा रस्ता का होऊ शकत नाही असा प्रश्न ग्रामस्थ करतायत. तसंच आम्ही माणूस नाही का, जनावरं आहोत का, असा सवाल थेट उपस्थित करताना दिसतायत. गावाला रस्ता नाही, लाईट नाही म्हणून येथील वृद्ध महिला, गरोदर माता, विद्यार्थी हे रस्त्यावर उतरलेत. गाव पुढाऱ्यांकडे हात जोडले, नेत्यांच्या कार्यालयात अनेक फेऱ्या मारल्या, जिल्हा प्रशासनाच्या पायऱ्या झिजवल्या, मात्र न्याय मिळत नसल्यानं अखेर महिला वर्गानं रस्त्यासाठी लढा हाती घेतलाय. नेमकं काय प्रकरण आहे, आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी घेतलेल्या आढाव्यातून पाहूयात.
नमस्कार, Maharashtra News 24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे कर्जत तालुक्यातील दामत भडवळ या ग्रामपंचायत हद्दीमध्ये. सध्या येथील ग्रामस्थ एक वाडी ही पूर्णतः रस्त्यावर उतरलेली आहे. त्यांची समस्या एकच आहे की गावाला आजपर्यंत लाईट नाही, पाणी तर पाणी नाही आणि रस्ता आहे तो मूलभूत रस्ता देखील या वाडीपर्यंत पोहोचलेला नाही आहे. काय व्यथा आहेत हे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मात्र संपूर्णतः ही वाडी, हे आदिवासी समाज, ठाकूर समाज असेल, हे सगळेजण रस्त्यावर उतरले. त्यांच्याशी आपण थेट संपर्क साधणार आहोत.
ताई, आपण काय एकत्र जमलेले आहोत इथे?
रस्त्याची समस्या आहे आमच्या.
या पुढे या, पुढे या. आपलं नाव सांगा पहिले.
माझं नयना रमेश गोरे. आम्ही भडवळ धनगरवाडी इथं राहतो. आजपर्यंत इथपर्यंत आमच्या रस्त्याची काहीच काम झाले. आज पण बघा हा चिखल रस्ता किती, लहान मुलांना भरपूर त्रास होतो इथं. आणि गरोदर महिला आहेत आमच्या, त्यांना पण आज गरोदर महिलांना नेण्यासाठी रात्रीची जर वेळ असली तर आमच्या इथपर्यंत रिक्षा पण पोचत नाही, तर आम्ही त्यांना कसं न्यायचं? आज रस्ता तुम्ही बघा किती वर्ष.
बघा, आम्हाला रोड नाही आहे. आमची मुलं शाळा जायची ते थांबतेत, म्हणजे त्यांना असं घालवाय माणसं यायला लागते डोबणीत काढून. आणि राजकारणवाले जर येते, ते आमदार येते, खासदार येते, ते आमच्या घरापर्यंत येते आणि निवडून असले तर आमच्या घरापर्यंत येते. मग ते आता का नाही येत आमचा रोड बघायला? आमचे रोड बघायला आता आले पाहिजेत ना, का काय करतं, काय हे वाडील काय चालले काय नाही चालले हे तर बघायला पाहिजे ना.
सदस्य हा पकडा.
सदस्य येते तर ते पण तसे येते तर आज करू उद्या ते काय मुळं पुढं कळू तर का नाही कळू ते आम्हाला पण नाही माहिती. पण आम्हाला नुसतं आशेवर ठेवलं तर काही आमची कामं झालेली नाही आहे.
तुम्ही बघताय प्रत्यक्ष.
म्हणून आम्ही तुम्ही येऊन प्रत्यक्ष तुम्ही येऊन बघा, आमचा खोटा आला तर प्रत्यक्ष येऊन बघा तुम्ही काय रोडचं चालले ते.
आमदार पण येऊन गेलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांनी यावा आणि बघावा काय आहे आमची हालत चालली ती. ही मी रोज कामाला जाते एक मोलमजुरीला, तर ये त्या डोबनात रोज आपला पाय असा टाकू असा टाकू असा टाकू असा टाकू असा चालले. तुम्ही वाटलं तर येऊन बघा त्या रोडची काय परिस्थिती चालली ती.
काय अवस्था चालली आमची.
हा अवस्था काय चालली ह्या मुलांची, लहान मुलांची, आमची वयशीर माणसं तर ती ना गाडी नाही घोडा नाही, कशी येणार कशी
हा, मग त्या मुलं बोलताना आम्ही
ये ये मच्छर.
जाणार, त्यांना कशी काय आम्ही डॉक्टर तिकडे नेणार. आमचे जे जाऊन आले अलिबाग बसून तिथनं त्यांना नुसती आपली मतवते तर काय दारू पाणू देते तर काय, आणि त्यांना मतवून ठेवते तर, आणि त्यांचं काय तेवढा पुरते सतर्क करते तर त्यांना शांत आणि त्यांना पाठवते तर. आता आम्ही महिला मंडळी उतरलेली आहोत, ह्यात आम्हाला स्वच्छ आम्हाला हे रस्त्याचं काम झालंच पाहिजे व्यवस्थित. ह्यो लढा ह्यो महिलेनेच घेतला आहे आणि तो नाही मिळत तो मग आम्ही हेच लढणारच आहोत त्यांना. हा
रस्ता नाही, चालवत नाही.
मग रस्ता पाहिजे ना आम्हाला.
आजारी झालो तर आम्हाला रिक्षा पण टायमावर येत नाही.
हा, रिक्षा पण नाही येत.
कोण घेईल आम्हाला?
रिक्षा नाही येत, गाड्या नाही येत, चिखल नुसतं चालायला आम्हाला लागतं. चिखला बिकला तर न्यायला लागतं आम्हाला.
वाडा वडिलापासून आम्ही रस्ता मागतो तर आम्हाला रस्ता वही नाही आणि आम्ही लंगडी पांगडी माणसं जाणार कशी? गाडी येणार नाही काय ना, आम्हाला कोण नेणार?
मी आजारी झाले जागेवर
आजारी आम्ही झालो तरी जागेवर मी म्हातारी कोतारी माणसं बघणार, आमच्या कोण लक्ष नाही टाकीत काय नाही. आज सरपंच नाही टाकी ना कोण नाही टाकीत, आम्ही जागेवर बसून काय इथं मरणच आहे व्यवस्था आहे का आमची? चालले मरण्याची व्यवस्था आमची.
आमच्या रस्त्याचं आहे, आम्हाला रस्त्याला जायला अजिबात रस्ता नाही. मुलांना शाळेबिळे जायला, गरोदर महिला हे कशाने यायचे आम्ही, कशाने यायचे आम्ही यांच्या? आम्हाला रस्त्याची सोय पाहिजे आम्हाला.
रिक्षा बिक्षा यायच्या, कशा यायच्या, गाड्या यायचं,
रिक्षा नाही येत, गरोदरी बाहेर कशाने येणार आम्ही? आम्ही रस्त्याची अगदी खट्ट खळगे आहेत, तर आम्ही कसे, आम्ही आजारी जर झालं तर ते पण आम्हाला विचारच पडते नाही याचे, आम्ही कसे काय नेणार?
सगळं करून आम्हाला रस्ता पाहिजे.
आम्हाला एवढा परांपरा परांपरा आमची अशी चालले, परांपरा अशी चाललेली आहे आमची.
वयस्कर माणसं आम्ही कशी नेणार? वयस्कर माणसांचं पण चालायची, लहान मुलं शाळेमध्ये
तर आम्ही एवढे 20-25 वर्षे डोंगरला, पहिली डोंगरला होतो, आता खाली उतरलो. तिथून आमची मागणी तीच आहे का आम्हाला रोड पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे. आमच्या लाईटीला काहीच आमची सोय नाही आहे.
काय कुठलीच काम आमची झाली नाही.
आमच्या नीचे खाता निघून शाळेची मुलं यायला आम्हाला टेन्शन आलेलं आहे. एवढी एवढी मुलं अर्धी अर्धी त्या खड्ड्यात नाही जाऊन बसतात, म्हणजे आम्ही काय करावं? हा, ती मुलं कशी शिकणार? हा, कशी मुलं शिकणार? आणि आमचं एक गेली परंपरा, पण लहान मुलांचा तर विचार पाहिजे ना. हा, आम्ही कशी काय हे करणार? त्या मुलांचे तरी संस्कार करा चांगला. आम्हाला खडी नाही, रोड चालायचा आहे, चांगला करून द्या. गावागाई रोड गल्ल्या सर्व चांगलं झालंय, आणि आम्ही काय करणार?
आमच्याकडे लक्षच नाही सदस्य टाकत कोणचे.
हा, कोण सदस्य येते, कोण सदस्य येते?
म्हणजे आता एवढी आमची पिढी गेली,
ह्या खाटा खळीत नाही आम्ही नुसती, आम्ही तशीच जातो तशीच येतो. आपले चला आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल, कुठं होत आहे? आम्हाला निस्ता ठेवले हे करून.
सदस्य आमच्यावर लक्षच टाकत नाही. एवढी वर्ष आमची पिढी गेली, वयस्कर माणसं सगळे आमची गेलीत. आता लहान मुलांचं तरी आमच्या लक्ष केलं पाहिजे का नाही? त्याच्यासाठी शाळेत शिकण्यासाठी भरपूर हे असतं मनात का म्हणा इथं मोठं व्हायचं, शिकून मोठं व्हायचं, पण रस्त्याचं काय, पुढं जायला मार्गच नाही तर कसं जाणार? तर कशी शिकणार ती मुलं? नेरळपर्यंत चालत जातात ती मुलं, कशी पाण्या पावसाची येणार कशी काय? हा, आता या गरोदर बाया आहेत, त्यांना आम्ही कसं काय न्यायचं? त्यांची आजची तारीख पण दिलेली आहे, कसं आम्ही न्यायचं? गाडी कशी येणार, कसं जाणार आम्ही? नेणार कसं काय? उचलून नेणार आम्हाला, नेल्याशिवाय पर्यायच नाही डोलीशिवाय. हा, डोली केली तरच तिला नेणार येणार, तिला चालता येणार आहे काय चिखलात? हा, येणार आहे का? कसं काय आम्ही रस्ता करायला नको काय? सदस्य काय करत झोपलेत काय अजून? हा, एवढे वर्षे गेली, सदस्य नाही कोण आहेत. हे पण येऊन गेले, आमदार येऊन गेले इथपर्यंत, आज करतो उद्या करतो, आहेत का आमदार इथं ठिकाणावर? हा.
आज आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहे कारण का भरपूर त्रास होतोय. 20-25 वर्ष झाले मलाच इथं येऊन आणि 50 वर्षापूर्वीपासून हा इथं रस्ता अजिबात नाही आहे. पण आम्ही का रस्त्यावरती उतरलो कारण की हा चिखल बघताय तुम्ही, मुलांना त्रास होतोय. काही दिवसापूर्वी आम्ही महिन्यांपूर्वी आमदारांकडे पण गेलेलो सगळ्या महिला, त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन दिले आणि आमदार साहेब पण इथं येऊन गेलेत की आम्ही तुमचा रोड करून देऊ. निदान आता बोलतात आचारसंहिता लागले, आचारसंहिता लागले, पण निदान तुम्ही खडी तर टाकून देऊ शकता. आमची परिस्थिती बघा, कारण की आता पावसामुळे भरपूर चिखल वगैरे झाल्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. त्याच्यामुळे आम्ही आज सगळ्या महिला रस्त्यावरती उतरलोय. म्हणून तुम्ही काही करून.
आमदार आम्हाला म्हटलेले 50 लाखाचा निधी आलेला आहे, पण तो 50 लाखाचा निधी अजूनपर्यंत त्यांनी त्याच्यावर काहीच ॲक्शन नाही घेतली. फक्त आम्हाला आश्वासन दिलेलं तुमचं काम करू. आणि आमच्या इथे आमदार येऊन गेलेले तेव्हा पण आम्हाला सांगितलेलं तुमचं लाईटीचं काम करू. लाईटीचं काम म्हटले 15 दिवसात करू. त्याच्यानंतर आम्ही 5-6 वेळा जाऊन आलो, तर आचारसंहिता चालू होती, तर ते बोलले काम तुमचं होणार नाही. आणि आत्ता काम सुरू व्हायला तर ते लोक नुसते आम्हाला टाळाटाळच करतात, आज करू उद्या करू.
ते बोललेले आम्हाला 15 दिवसात काम करून देतो, कारण की आम्हाला लाईट नव्हती तर पाणी पण पियाचं नव्हतं. आमदार म्हटले होते मी एवढा कोटी निधी आणलाय आणि एवढा कोटी निधी आणलाय, त्या निधी कुठे गेला? आमच्या वाडी वस्तीसाठी त्या निधीचा तर वापर झालेला नाही.
आता आम्ही महिलाच उतरलो त्या कामात. आमचे काय पुरुष लोक अलिबागपासून जाऊन आले, पण त्यांना काही ह्या सुविधा त्यांच्यानी झाल्या नाहीत.
आज एका वाडीची समस्या समोर आली. आज अशा अनेक वाड्या आहेत जिथे गरोदर महिलांना आणि वृद्ध महिलांना रुग्णालयात नेताना झोळी करून न्यावं लागतं. केवळ हजारो कोटी निधी आणून विकास होत नाही, तर मूलभूत गोष्टी लक्षात घेऊन त्या सोडवणं गरजेचं असतं. त्यामुळे आता तरी या एका धनगरवाडीतील ही समस्या सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
इकडे आपण भारत स्वातंत्र्याची सुवर्ण महोत्सव हा जल्लोष साजरा होत असताना आजही मात्र काही आदिवासी वाड्या पाड्यांवर मूलभूत सुविधा या आदिवासी लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. अनेक घोषणा होतात, मात्र या घोषणा कागदापुरतीच असतात का? लाल फितीमध्ये ह्या योजना किंवा ह्या सगळ्या गोष्टी, सुखसोयी, रस्ते असतील, या लाल फितीत अडकून जातात. शासन मात्र नको तिथे पैसा खर्च करत असतो, मात्र आजही आदिवासी वाड्या या मूलभूत सुविधापासून वंचित राहिली आहे. त्याचप्रकारेच ही भडवळ धनगरवाडी आहे, ही या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेली आहे. त्यामुळे याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आता तरी देणं गरजेचं आहे. Maharashtra News 24साठी मी अजय गायकवाड, कर्जत.